प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणच्या श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्यासाठी संगमनेर ते नारायणपूर दिंडीचं आज संगमनेर शहरातून प्रस्थान झालं. बसस्थानकावरील दत्त मंदिरासमोर आमदार अमोल खताळ यांच्या कार्यकर्त्यांच्या आणि शिवसेना तालुक्याच्या वतीनं या दिंडीचं स्वागत केलं गेलं. परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आणि परमपूज्य टेंभे स्वामी महाराज यांच्या अधिपत्याखाली हा दिंडी सोहळा गेली 22 वर्षांपासून अविरत सुरू आहे. दरवर्षी दत्त जयंती निमित्तानं संगमनेरमधून ही भव्य पायदिंडी काढली जाते. तालुक्यातील दत्तभक्त मोठ्या संख्येनं या पायदिंडीत सहभागी झालेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.